आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किणी येथे ट्रकला पाठीमागून टँकरची जोरदार धडक. पुणे बंगळूर महामार्गावरील किणी येथे ट्रक चालकाने अचानक ब्रेक लावल्याने पाठीमागून आलेल्या दूध टँकरने धडक दिल्याने टँकर चालक गंभीर जखमी झाला, तर टँकरच्या पुढील बाजूचा चक्काचूर झाला. ट्रक क्रमांक टीन सहासष्ट आर ऐंशी सत्तेचाळीस पुण्याच्या दिशेने चालला होता. किणी येथे आला असता चालकाने अचानक ब्रेक मारल्याने पाठीमागून येणाऱ्या दूध टँकर क्रमांक एम एच शून्य चार के यू साठ तेवीसने जोरदार धडक दिल्याने टँकर चालक गंभीर जखमी झाला. धडकेत टँकरचा पुढील बाजूचा चक्काचूर झाल्यामुळे चालक आतच अडकून राहिला होता. अपघातस्थळी जमा झालेल्या लोकांनी चालकाला बाहेर काढून खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.